हे ड्युटी आहे का तुमची? ही ड्युटी आहे?
एक तर आरोपी आहे, गुन्हा दाखल होतोय ना आवाज चालू
कोण तुम्ही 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 ठरवतात का आरोपी कोण आहे ते?
तो तक्रारदार बसलाय आतमध्ये.
तुम्ही ठरवतात का?
आरोपी बसले, तक्रारदार बसले पोलीस स्टेशनमध्ये.
तुम्ही ठरवतात का आरोपी कोण आहे ते?
पोलीस स्टेशनमध्ये तक्रारदार बसलेला आहे, समजलं?
इथं तुम्ही पी I म्हणून पी I ची भूमिका निभवायची, जास्त नाही बोलायचं, जास्त तुम्ही नाही बोलायचं.
पी I बाकीचं नाही सांगायचं.
नमस्कार, स्टोरी डॉट कॉम मध्ये आपलं स्वागत आहे. मी मुंडे माणिक. लातूर येथे गांधी चौक अ, येथे उपोषणाला बसलेले आहेत आणि लातूर M I D C police स्टेशनच्या मनमानी कारभाराच्या विरोधात अमर उपोषण अ, करत आहेत. राधिका पाटील आपल्या बरोबर आहेत. अ, काय सांगाल राधिकाताई, अ, उपोषणाला बसलात, अ, काय प्रतिक्रिया?
मला प्रश्न नाही समजला, अजून एक वेळेस बोलता.
अ, जे तुम्ही पोलीस स्टेशनच्या विरोधात, M I D C police स्टेशनच्या विरोधात बसलात, नेमकं काय प्रतिक्रिया?
अं, दादा, गेल्या अठरा तारखेपासून आजपर्यंत कुठल्याही अर्जाची दखल घेतली नाहीये. वरतून आम्हाला एस पी साहेब म्हणतात की आरोपी कुठे आहेत, म्हणजे आज ते विद्यार्थ्यांना आरोपी कुठे आहेत हे शब्द वापरतात. म्हणजे आमच्या अर्जाची दखल घ्यायला त्यांना वेळ नाहीये, पण आमच्या लेकरांना त्रास द्यायला त्यांना वेळ आहे. त्यानंतर आमची इच्छा आहे की त्यांच्यावर एफ आय आर मला फाडायचा आहे, अं, समाधान चौरे यांच्यावरती एफ आय आर फाडायचा आहे.
बरं, जे आता जे तिथं तुमचा जे व्हिडिओ समोर आला होता की चौरे साहेबांनी तुम्हाला मारलं, हे केलं, नेमकं काय घडलं होतं त्या दिवशी?
अ, त्या दिवशी मी काही मुलींना घेऊन अ, हॉस्पिटलचा एक विषय होता त्यांचा की त्या तिथं जॉब करायच्या. जॉब करण्यामध्ये त्या डॉक्टरनी, संबंधित डॉक्टरांनी त्यांना मारहाण केलेली आणि पेमेंट पण दिलेली नव्हती. मग त्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला गेलात. गेल्यानंतर अं, तीन वाजायला आम्ही गेलेलो दादा. गेल्यानंतर सहा वाजेपर्यंत आमची कसली दखल घेतली नाही. त्यानंतर अ, आपले खंदाडे साहेब ते आले नव्हते तोपर्यंत एकदम व्यवस्थित बोलत होते, पण जेव्हा डॉक्टर येतात त्यावेळेस लगे बिहेवियर चेंज. आणि मग अ, सानप साहेब आले. सानप साहेबांनी व्यवस्थित विचारपूस केली, ठीक आहे ते काय हरकत नाही, आपण अर्ज घेऊ, सगळ्यांची चौकशी करू. आणि अचानकच पी I Chaure साहेब येतात. त्यांनी अ, मी सुरुवातीला जाते, तुम्ही बाहेर थांबा. म्हणलं ठीक आहे. भराटे भराटे सर कुठे आहेत? भराटे साहेबांना मध्ये बोलावलं जातं, त्यांना चहा पाणी केलं जातं आणि त्यानंतर अ, मुलींना बोलावलं जातं. मग मुली म्हणतात की ताईला सोबत येऊ द्या. तर त्यानंतर ते म्हणतात, तुझी काय तुमची काय गरज आहे? आणि मग मुलीला बोलवलं आणि समाधान चौरे त्या मुलींना म्हणतात की तू झक मारायला गेली होती का हॉस्पिटलला? म्हणजे हे लँग्वेज अधिकाऱ्यांची लेकरांसाठी जर असेल तर आपण न्यायाची अपेक्षा करायची कोणाकडून? आज विद्यार्थी जीवनामध्ये जर अशा गोष्टी त्यांच्यावर होत असतील, ज्या लेकरांचा संघर्ष जगण्यासाठी आहे त्या लेकरांना तुम्ही अशा पद्धतीनं बोलणं, अशा पद्धतीनं वागणूक देणं हे कुठल्या कायद्यात आहे? आणि अं, त्यानंतर हे झाल्यानंतर त्यांची खोटी जबाब नोंदवून घेण्यात आली. त्या पोरींना हे करून जबाब नोंदणी झाल्यानंतर बाहेरून अं, अभिषेक आणि अजून एक जण आहेत, त्यांना ऑलरेडी सात वाजायला मध्ये घेतलं होतं आरोपी म्हणून. कसला एफ आय आर नव्हता, एन सी नव्हती, अर्ज नव्हता. परत मला भराटे डॉक्टर समोर नेलं, ही होती का तिथं?
हिला पण आरोपी करा, म्हणजे लँग्वेज सरांची. आणि त्यानंतर बाहेर आले, मी यांनाच म्हणलं की बाबा तुम्ही काळजी करू नका, मी सरांना बोलते आणि जे काय असेल ते आपण सॉल्व्ह करू. बाहेर येतोय, तुला सांगितलेलं कळत नाही का, डायरेक्ट आरेरावीची भाषा केली. म्हणजे मी सुरुवातीला तुम्ही माझ्या काही व्हिडिओज मध्ये बघितलं असाल, मी डायरेक्ट रिॲक्ट नाही झालेली. त्यांनी सुरुवात केली, इथपर्यंत त्यांनी कुत्रे हे शब्द वापरला, काठीनं मारा, अंगावर तो येत होता. त्यानंतर मला वाटत नाही की बाबा मी एक लोकांसाठी लढणारी मुलगी आहे आणि माझ्यावर कोणीतरी असा अन्याय करत असेल तर मी सहन करणार नाही. माझ्या स्वाभिमानाला ठेच पोहोचली तर तिथं मग समोर कोण आहे हे मला काही घेणं देणं नाहीये. हा पी I आहे, लोकांना न्याय देण्यासाठी आहे आणि जर तो समाधान चौरे आहे तर त्याला हे बोलायचा अधिकार नाही. त्यानंतर त्यांनी मला ते झाल्यानंतर एफ आय आर न फाडता एफ आय आर अकरा वाजून चोवीस मिनिटाला फाटला गेलाय आणि त्यांनी मला अटक अकरा वाजायला केली आहे. कायद्यानुसार सहा नंतर अटक केली जात नाही, तरी मला अटक केली. अटक केल्यानंतर दीड वाजा आमचं मेडिकल झालं आणि त्या मेडिकलमध्ये मी सांगितलं होतं की बाबा माझी मासिक पाळी चालू आहे, पहिला दिवस आहे, मला फिट्सचे टॅबलेट आहेत, मेडिकलमध्ये मेन्शन आहे, मला टॅबलेट तर दिला गेला नाहीत, माझ्या घरच्यांना कोणालाही बोलवलं गेलं नाही, भेटण्याची परवानगी दिली नाही. उलट समाधान चौरे माझ्या घरच्यांना आल्यावर म्हणतात तुम्ही राधिका पाटीलच्या मॅटरमध्ये अपेक्षित नाहीत, हे माझ्या घरच्यांना बोललेले शब्द आहेत. आणि मध्ये त्यांनी मला दुसऱ्या दिवसापर्यंत वॉशरूमला जाऊ दिलं नाही, कपडे चेंज करू दिले नाही, कपडे पूर्ण भरलेले होते, अख्ख्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये आहे. मानसिक त्रास देऊन परत ते येतात आणि म्हणतात तुला चौदा दिवसाचा पीसीआर देतो आणि दाखवतो. मग ही कुठली दादागिरी आहे? म्हणजे ज्या लातूरला शिक्षणाचं माहेरघर म्हटलं जातं, ज्या लातूरला एवढी मोठी वस उद्योगाची वसाहत आहे, त्या लातूरमध्ये कुठला तरी बाहेरचा व्यक्ती येऊन दादागिरी करतोय, म्हणजे हे कसं चालेल? तुम्ही करा ना, चांगल्या गोष्टीसाठी करा, चांगल्या गोष्टीसाठी आवाज उठवा. आतापर्यंत किती घटना समोर आलेत साहेबांच्या, किती महिलांवरती अन्याय. मी पहिली महिला आहे का? मी आज आवाज उठवल्यानंतर एवढ्या घटना त्यांच्या समोर आल्यात. आज त्यांच्यावर गावगुंडावर जेवढे आरोप नसतात का तेवढे तेवढे एफ I R समाधान चौरे यांच्यावरती आहेत आणि तरी प्रशासन शांत बसत असेल. माझी लढाई प्रशासनाच्या विरोधात नव्हती, पण प्रशासन याला कारवाई करत नाही म्हणून मला सिस्टीम सोबत लढावं लागतंय.
बरं, तुम्ही जे त्यांचे वरिष्ठ आहेत, डीएसपी असेल, एस पी असेल, यांच्याकडे डीएसपी असेल, यांच्याकडे तुम्ही त्याची तक्रार केली होती का? आणि त्या त्या तक्रार केली असेल तर त्यांनी त्याच्यावर कारवाई केली का? नेमकं काय त्याच्याबद्दल काय सांगाल?
ज्या दिवशी एफ आय आर होत होता त्या दिवशी डीवायएसपी साहेब आलेले पोलीस स्टेशनला. मी त्यांना म्हणत होते, सर एक वेळेस व्हिडिओ बघा, आम्ही खरंच गुन्हेगार आहेत का बघा. बरं ठीक आहे, आमच्या कोणी एखाद्या लेकरांनी एखादी चापट मारली होती, तुम्ही एनसी फाडायचा ना, तुम्ही एक एमपीएससी मधून आलेले अधिकारी आहात आणि तुम्ही विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांवर खंडणीसारखे गुन्हे फाडताय. डीवायएसपी साहेब म्हणतात, सरांना म्हणते मला क्रॉस करू द्या सर. सर म्हणतात मी घेणार नाही, मी सर आत्मदहन करते. डीवायएसपी साहेब स्पष्ट म्हणतात तू आत्मदहन कर, पण एफ आय आर घेतला घेतला जाणार नाही आणि मला मध्ये घेतलं जातं. याला काय म्हणू मी? हे सगळं होण्याच्या आधी मी तांबे साहेबांना, माझ्याकडे कॉल डिटेल्स आहेत, त्यांना कॉल केला, सर विद्यार्थ्यांवरती माझ्यावरती खोटे गुन्हे दाखल होत आहेत, एकदा आमचं म्हणणं तरी ऐकून घ्या. एवढी रिक्वेस्ट करून देखील त्यांनी आमच्या कुठल्याच गोष्टीचा मान ठेवला नाही. आम्ही रात्र बघत नाही, दिवस बघत नाही, तुम्ही जेव्हा बोलवतात तेव्हा आम्ही पोलीस स्टेशनला येतात. आम्हाला घरदार नाही, तुम्हाला पगारी आहेत तर एवढे रुबाब आहेत. आम्ही काही न घेता मग आम्हाला काहीतरी आम्हाला वाटत असेल ना, आमची भावना असेल ना न्यायाची, तेवढी अपेक्षा नाही करायची. तर माझं साफ मत आहे, मला त्यांच्यावर एफ आय आर फाडायचंय आणि जे काही ह्या विद्यार्थ्यांवरती खोटे गुन्हे फाडलेत त्याचं उत्तर मला पाहिजे.
बरं, तुम्ही एस पी साहेबांकडे देखील तक्रार केली होती का? त्यांनी काही तुम्हाला उत्तर दिलं का किंवा भेटाय बोलवलं होतं का? त्याच्यावर नेमकं काय प्रतिक्रिया?
आतापर्यंत जेवढे अर्ज दिले त्याच्यामध्ये मला एकदाही कॉल आलेला नाही. आणि मला म्हणजे यांच्या बुद्धीची क्यू येते म्हणायला हरकत नाही. आज मी तुमच्याबद्दल तक्रार देते, तीच तक्रार तुम्ही तुमच्याकडेच पाठवताय, कसली दखल घेतली जाते? जर पी आयची पी I वरचा अर्ज असेल तर तो डीवायएसपी साहेबांकडे गेला पाहिजे, हा नियम आहे. तरी देखील तो अर्ज M I D C police स्टेशनला जातो का? आणि त्यानंतर उपोषणाला मी बसण्याचा निर्णय घेण्याचं कारणच हे होतं की माझी कोणीही दखल घेतलं नाही. आणि आज थोड्या वेळाखाली मुलांना जामीन झाली आहे, तोपर्यंत हे लेकरं कुठं होते, काय होते, त्यांच्या परिस्थिती आहेत का? कुणाला आई नाही, कुणाला वडील नाही, तुम्हाला सगळं असताना तुम्हाला एवढं समजतंय, त्या लेकरांनी कुठे फिरायचं आहे का? याचं उत्तर मला मला तेच विचारायचे की तांबे साहेबांना तुम्ही काय प्रतिक्रिया प्रतिक्रिया दिली आम्हाला समोर आल्यानंतर? आरोपी विचारताय तुम्ही मला, म्हणजे हे थांबलं गेलं पाहिजे. आणि आणि मी जोपर्यंत मला न्याय मिळत नाही मी तोपर्यंत उठणार नाही.
बरं, तुम्ही एक पक्षाच्या नेते आहात शिवसेनेच्या, इथं एकनाथ शिंदेकडे काही काही मागणी केली आहे का किंवा तक्रार केली आहे का? साहेबांशी बोलणं झालंय का उपमुख्यमंत्री साहेबांशी? नेमकं काय त्याच्यावर?
मी सगळ्यांना मेल पाठवलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की बाबा मी एका सत्तेतल्या पक्षाची जिल्हा प्रमुख आहे, तरी मला न्याय मिळत नाही. म्हणजे आम्ही सत्तेत असताना देखील आमच्यासोबत जर हे वागणूक असेल तर ज्यांची सत्ता नाही त्यांच्यासोबत काय वागणूक असेल? आज मी कुठल्या पक्षाची जिल्हाध्यक्ष म्हणून नाही, तर मी एक लातूरकरांची कन्या म्हणून उपोषणाला बसलेली आहे, एक सर्वसामान्यांचा प्रश्न मांडण्यासाठी बसलेली आहे, त्या प्रत्येक समाजसेवकाचा प्रश्न मांडण्यासाठी बसली आहे जे तळागाळात रात्रंदिवस न बघता, पोटाला न खाता स्वतःचे लेकरं बाळ घरात ठेवून काम करतात, त्या प्रत्येकासाठी इथं लढायला बसली आहे.
बरं, तुमचा जो व्हिडिओ व्हायरल होत होता त्याच्यात शिवीगाळ देखील पीआयना करत होतात किंवा त्यांना धक्के देत होता, ते नेमकं ते तुमच्याकडून गेलं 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 काय? तो व्हिडिओ मध्ये तर तुम्ही शिवीगाळ केलेलं दिसतंय.
दादा, तुम्ही सर्वांनी जो व्हिडिओ बघितला तो सेकंड आहे आणि त्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघताय की एकदम व्यवस्थित पद्धतीनं बोलले आणि जे पण बोलले ते विचारपूर्वक बोलले गेलेले. हा, एखाद्या शिव्या दिल्या असतील, हे दिले असतील, दिले ना, पण त्यांनी मला कुत्रे म्हणणं, अरे तुरे बोलणं, काठीनं मारणं, ढकलून लावणं हे कुठल्या संविधानात होतं हे मला याचं उत्तर द्यावं सगळ्यांनी. आणि जर एवढं करून एक महिलेवरती एवढी घटना होते आणि तरी प्रशासन शांत आहे. आणि मी एखादी शिवी दिलेली चालते, म्हणजे राग येतोय सगळ्यांना, पण हे पाठीमागची घटना का नाही दिसत आहे? पत्रकार बंधू माझे सगळे तिथं होते, त्यांनी सगळं डोळ्यांनी बघितलंय. मग बस.
एकंदरीत पाहिला गेलं तर M I D C police स्टेशनच्या या निष्प्रभीस कारवाईमुळे अ, उपोषण राधिकाताई पाटील करत आहेत. Latur Manik Munde, story dot com.